शिक्षण क्षेत्रात अल्पावधीत आपले नाव भारताच्या कानाकोपऱ्यात पोहोचवलेल्या संजय घोडावत इन्स्टिट्यूटमध्ये उमंग दोन हजार चोवीस विविध कार्यक्रमाचे आयोजन. विद्यार्थ्यांना शैक्षणिक, सांस्कृतिक, कला, पारंपरिक कौशल्य विकसित होणाऱ्या दृष्टिकोनातून या कार्यक्रमाचे आयोजन सव्वीस फेब्रुवारी ते दोन मार्च दोन हजार चोवीस या कालावधीत इन्स्टिट्यूटच्या ग्रीन कॅम्पस भव्य प्रांगणात करण्यात आले आहे. यामध्ये राष्ट्रीय स्तरावरील तांत्रिक स्पर्धा, इन्स्टिट्यूट अंतर्गत dance, singing, drama, fashion show, traditional day, Marathi भाषा गौरव दिन, मेहंदी, डिबेट, रांगोळी, नेल आर्ट, हेअरस्टाईल स्पर्धा, काव्य वाचन, एक्सटेम्पोर, कुकिंग विदाऊट फायर इत्यादी कार्यक्रम आणि स्पर्धा आयोजन करण्यात आलेले आहे. पालकांचा आणि विद्यार्थ्यांचा विश्वास या संस्थेवर असून विद्यार्थ्यांना सक्षम बनवण्यासाठी सर्व मार्गदर्शक, प्राध्यापक आणि कर्मचारी तत्परतेने कार्यरत आहे. उमंग दोन हजार चोवीस कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सांस्कृतिक कार्यक्रम प्रमुख समन्वयक प्रा प्राचार्य सुहास पाटील, प्राचार्य सागर चव्हाण, प्राचार्य नितीन पाटील, प्राध्यापिका रईसा मुल्ला, सर्व कमिटी प्र प्रमुख प्राध्यापक आणि टीम प्र परिश्रम घेत आहे. संजय घोडावत विद्यापीठाचे अध्यक्ष श्री संजयजी घोडावत, विश्वस्त विनायक भोसले उमंग दोन हजार चोवीस या कार्यक्रमात शुभेच्छा दिल्या आहेत.
रणनीती न्यूज चॅनेलला आजच सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.